आपणाला जर वजन आणि पोट कमी करायचं असेल तर रात्रीचं जेवण झालं की लगेच झोपायचं नाही. त्यासाठी आपण दररोज संध्याकाळी जेवणानंतर 10 मिनिटं शतपावली हा व्हिडिओ बनवतो. आज 29 ऑक्टोबरचा व्हिडिओ बनवतोय, टायमिंग लावतो 10 मिनिटाचं. चालायला चालू करूया. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, जे पहिल्यांदा आले असतील बघायला त्यांच्यासाठी एकदा सांगतो की आपल्या दिवसभरात सातत्यानं हालचाली जेवढ्या होणार तेवढं आपली फॅट एका ठिकाणी स्टोअर होणार नाही. म्हणजे तुम्ही एकच वेळ व्यायाम केला सकाळचा चांगला तास दीड तास आणि परत बराच वेळ तुम्ही जर बसून घालवला तर त्याचाही इफेक्ट वजन वाढणे आणि पोट सुटणे ह्याच्यावरती पडतो. तर सांगायचं काय होतं की ह्याच्याबद्दल मी ज्यावेळेस शतपावली करतो त्यावेळेस मी प्रत्येकाला सांगत असतो की माझ्याबरोबर तुमचा फुकटचा वेळ घालवू नका. फुकटचा वेळ घालवाय आपल्याला मोबाईल आहे, इतर रील पण आहेत, तुम्ही माझ्याबरोबर पण कशाला मग फुकटचा वेळ घालवताय? तर प्रत्येक वेळेला मी तुमच्यासोबत व्यायाम करत असतो, तुम्ही तो व्यायाम बघून करा ही माझी अपेक्षा असते. कारण तुम्ही जेवढा व्यायाम करणार सात बरं आता हे जेवल्यानंतर ह्याचा काही संबंध नाही. मग बरेच लोक म्हणतात, थोडं प्रत्येक वेळेस सांगावं लागतं की जेवणानंतर चालायचं नाही, व्यायाम करायचा नाही, काय नाही. मी ह्याच्यावरती बरेच उदाहरण झालेत, त्यामुळे कोणी कन्फ्यूज होऊ नका. ह्याच्या अगोदरचे पण व्हिडिओ बघा. शतपावले केल्यामुळं तुम्ही लगेच जर झोपला किंवा आपण काय करतो, जेवतो आणि लगेच एका साईडला बसतो, TV बघत बसतो किंवा झोपून टाकतो किंवा खुर्चीत बसतो किंवा कोचवर बसतो, मग तुमच्या ज्या हालचालीच होत नाहीत, त्यामुळे परत रात्रभर झोपणार आहे. जे खाल्लंय ते कुठं जाणार, मग फॅटमध्ये स्टोअर होऊन थांबणार. आपण सातत्यानं हालचाली केल्याच पाहिजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. दुसरी गोष्ट काय आहे, आहारामध्ये काय पाहिजे आपल्याला, हे आता शतपावलीवरती जर कोणाला शंका असेल कुणी कमेंट करत बसू नका. ज्यांना नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतो, जुन्या लोकांना सगळ्यांना आपली थीम कळालेली आहे. जे नवीन आहेत त्यांनी अगोदरचे व्हिडिओ बघा, नाहीतर परत लगे म्हणा जेवणात व्यायाम नसतो. जेवण व्यायाम काय आपण स्टमक मारत नाही आता, म्हणजे हेवी स्टमक म्हणा किंवा काय शतपावली करतोय. जेवणामध्ये प्रोटीन आणि फायबर ह्या दोन गोष्टींचा चांगला बॅलन्स पाहिजे. याच्या अगोदरचा मी आता diet प्लॅन टाकलेला आहे, म्हणजे उद्याचा diet प्लॅन आपण आज संध्याकाळी टाकतोय की आपल्या सर्व लोकांना उद्या काय असावं खाण्यात हे माहिती व्हावं म्हणून टाकत असतोय. एखादा diet प्लॅन तुम्हाला जर चांगला वाटला, तुमच्या बॉडीला जर शूट झाला चांगला, व्यवस्थित तुमचं पोट साफ झालं, हलकं हलकं वाटलं, तर तो diet प्लॅन तुम्ही कंटिन्यू ठेवू शकता. तो diet प्लॅन असा असतो की आपण संपूर्ण कुटुंबाबरोबर खाऊ शकतो, त्याच्याबरोबर आपण वजन आणि पोट कमी करू शकतो. आणि तो प्रत्येक diet हा आपल्या प्रत्येक कुटुंबाला लागणारा 12 महिने उपलब्ध होणारा असाच diet प्लॅन असतो आपला.
त्यामुळे कन्फ्यूज कोणी होऊ नका. घरचंच खायचं आहे, घरचंच खाऊन वजन आणि पोट कमी करायचं आहे. ते कमी का होत नाही तर आपण ॲक्शन घेत नाही. आपण नुसतं म्हणतोय उद्या व्यायाम करतो, आत्ता का नाही? उठा, आत्ता का व्यायाम करत नाही तुम्ही? तुम्हाला काय म्हटलं काय जिममध्ये या, तुम्हाला म्हटलं काय एखादी वस्तूच खरेदी करा व्यायामाची? काय आहे, तुम्हाला फक्त उभं राहायचं आहे, शतपावली करायचं आहे. घरातून बाहेर जायला वेळ नाही, उभा राहावा. शतपावली जागे मी करतोय नाही, मी जागेवरच करतोय. फक्त बाहेर गेला तर कुटुंबासोबत जावा, कुटुंबाला वेळ द्या, कुटुंबासोबत शतपावली करा. बाकीचं तुम्ही मालिका बघणार आहे, पिक्चर बघणार आहे, गाणे बघणार आहे, इतर रील बघणार आहे, तो वेळ घालवणार आहे. पण हाच जर वेळ हा व्हिडिओ बघून तुमच्या कुटुंबाबरोबर जर दिला तर तुमच्या कुटुंबाला पण कळेल की तुम्हाला पण diet काय असावा आणि त्यांना पण काय असावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगितलं पण पाहिजे की सगळ्यात महत्त्वाचं काय जपा माहीत आहे का? घरातल्या आपल्या महिला भगिनींना जपा. आमच्या मॅडम पण हसायला लागल्या. लय महत्त्वाचं आहे. रोज जर diet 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 काय सांगत बसला, एक दिवस उपाशी बसायला लागल. मी काय बसलेलं नाही पण सांगतोय घरच्यांना, मग त्यांना पण त्रास होणार नाही. नाहीतर मग तुम्ही मग बसणार मग हां 30 ग्रॅम मटकी खावा. त्या घरच्यांनी बाकीच्यांचा स्वयंपाक करायचा आहे, तुमची 30 ग्रॅम मटकी बाजूला काढली, त्याच्यामध्ये एक काकडी, अर्धा टोमॅटो, थोडंसं बीट, ह्या असं माप देऊन लिहून दिलं, ते कापून द्या त्यांना पुन्हा. त्याच्याबरोबर एकच अंड व्हाईट घ्या. असा जर diet प्लॅन काढत बसला त्या घरच्या नव्याचे 9 दिवस करतील, पण मनापासून नाहीत करणार. त्यामुळं घरातलं हे एवढं कडक काय करायला लागत नाही, साधं गणित आहे. कमी कॅलरीज खायच्या, कॅलरीज चांगल्या बर्न करायच्या. आता माझं काय असतंय बघा, भरपूर पोट भरून गच्च खायचं, तेही प्रमाणात खायचं. आपलं ज्यावेळेस आपण घरचं खातो त्यावेळेला कॅलरीज पण मापातच जातात, हेच कोण सांगत नाही. मी प्रत्येक वेळेला काय सांगतो की आपण जर उदाहरण देतो, मी काय सगळं हे करत नाही, वडापाववाल्यांना पण नावं ठेवू नका, त्या बिचाऱ्यांनी कशावरती चालवायचं. वडापावला दोष देण्यापेक्षा स्वतःला दोष द्या की आपण हालचाली करत नाही. मी फक्त कॅलरीज सायन्स जे सांगतं त्याच्यानुसार सांगतोय की मी सांगितलं की एका वडापावमध्ये किती कॅलरीज असतात, 300-350 कॅलरीज. चटणी लावली तर 400 कॅलरीज एका वडापावात, 2 वडापावात 800 कॅलरीज. पण आपल्या एका भाकरीत घरातल्या किती कॅलरीज? 100 कॅलरीज. अंदाजे 80 ते 120 प्रत्येक कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे पीठ किती घेतलं, भाकरी केवढी आहे त्याच्यावरती कमी जास्त होऊ शकतं. एका भाकरीत 100 कॅलरीज आपण सरासरी पकडतोय, तर दिवसात 2 वडापावच्या कॅलरीज मिळवण्यासाठी आपल्याला 8 भाकरी खाव्या लागतात. 8 भाकरी, मग एवढ्या 8 भाकरी आपण खाणं काय अवघड आहे का? 2 वडापाव पचवताय, मग 8 भाकरी खाणार आहे का? तरी सरत नाहीत. मग कशा कॅलरीज वाढतात सांगा बघू बरं.
हा कॅलरीचा म्हणजे गुंतागुंती जी आहे ती सोडून द्या. मला एकच आहे, खायच्या अगोदर थोड्याशा हालचाली, खाऊन झाले की शतपावले, सारखं थोड्या थोड्या खुर्ची ही शीट एका ठिकाणी टिकवली ही पुढं आलं. साधं गणित. ह्याच्या पलीकडे आता लय मोठं उदाहरण सांगू शकत नाही. तुम्ही जागा एका ठिकाणी जास्त वेळ पकडून बसला की मग लक्षात ठेवायचं पृथ्वी आपली साधं साधं आहे. म्हणजे तुम्ही लॉजिक लावा, लॉजिक लावा फक्त. तर त्या भाकरीबरोबर फक्त चपातीवर भाकरीबरोबर काय पाहिजे? प्रोटीन. मग प्रोटीन काय आहे? प्रोटीन म्हणजे काय? फक्त सप्लिमेंटरी का? नाही. कोणतं औषध का? नाही. सप्लिमेंटरी हे कोणी घ्यायचे आहे? व्हे प्रोटीन मी सांगत असतोय, तुम्ही व्हे प्रोटीन घेऊ शकता. कधी? की दिवसभरातल्या तुमच्या आहारातून एका किलोला 1 ग्रॅम प्रोटीन लागतं, ते पूर्ण होत नसेल तर ज्या दुकानदाराचं ज्या ठिकाणी ओरिजिनल GST bill असेल तिथून ओरिजिनल तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता. हे मी सांगतो. आमच्याकडे पण मिळतं, पण मी कधी जाहिरात केला का हे हे प्रोटीन घ्याल आमच्याकडंच घ्याल वेट लॉस करा? नाही. आणि जरी व्हे प्रोटीन घेतलं तर जेवण कोणतंही बंद करायचं नाही, कारण ते जेवण बंद केलं की पुन्हा तुमचं जे वजन कमी होणार आहे ते आहे तसं स्थिर राहत नाही, परत आणि वजन वाढतं. त्यामुळे ह्या घरातल्या आपल्या जेवणाला कधीही डावलू नका, ते फक्त बर्न करायला शिका. मेन मुद्दा काय आहे की तुम्हाला हालचाली पाहिजेत, साधं गणित आहे. मग तुम्ही ते आपण दिवसात जर 8 भाकरी धरल्या, दिवसात आपण 8 भाकरी खाईल, 4 टाईम खाल्ले तर 2 2 2 न 8 भाकरी झाल्या, 800 कॅलरीज राहिल्या. आता किती? 800. त्या प्रत्येक वेळी 200 200 200 अशा भाजी आमटीत द्यायच्या, झालं की म्हणजे 1600 कॅलरीज धरल्या. लागतात किती आपल्याला? 1900, 2000 ते 2100 कॅलरीज सरासरी लोकांना लागतातच. पण माणसं वजन वाढते म्हणून एक टाईमच खात्यात, उपाशीच बसतात, ते पण चुकीचं आहे. त्याचं कारण पण मी सांगितलं आहे अगोदर, उपाशी बसायचं नाही, उपाशी बसून वजन कमी होत नाही, अनेक व्याधी मागं लागतील. तर हे सगळं करून त्याच्याबरोबर मग प्रोटीन कसं पाहिजे, शाकाहारी लोकांसाठी सांगतो अगोदर, सर्व प्रकारचे कडधान्य, ताक, दही, दूध, कोणतंही मीठ किंवा साखर न घालता, नाहीतर तुम्ही त्यात ते घातलं की पुन्हा झालं, ते न घालता. परत जे मांसाहार खातात त्यावेळेस चिकन, अंडी, मासं, मसाल्यात कमीत कमी मसाला, कमीत कमी तेलात तळलेलं, हे म्हणजे भाकरी, चपाती, भाताला ह्याचं बॅलन्स द्यायचा प्रोटीनचा. आणि त्याच्याबरोबर फायबरसाठी सलाड, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर. बऱ्याच वेळा मग काय होतं कन्फ्यूज, ह्या मी हे ऐकलं होतं, गुगलला वाचलं, ह्या यूट्यूबवर हे सांगितलं काकडी खायचं नाही, ती खायचं, संध्याकाळचं सॅलड खायचं नाही. अरे बाबा, संध्याकाळचं मग झोपायचं, रात्र निसर्गानं दिल्या. कामं ज्यांना नाईट ड्युटी आहेत ते पण नाईट ड्युटीला जातातच की. लय सगळ्या गोष्टी सांगत बसू नका. तुम्हाला जर चालतंय ना संध्याकाळी काकडी म्हणजे सलाड खाल्ल्यावर तुमच्या बॉडीला, मग गप बसा. बाकीच्यांना ज्यांना चालत नाही त्यांनी शिकवत बसू नका. मी सुद्धा काय सांगतो प्रत्येकाला, मी फक्त गणित मांडतो. ज्याला ज्या बॉडीला जे चालत नाही त्यांनी तो पदार्थ तिथं टाळावा. आपण ज्यावेळेस डॉक्टरांच्याकडे जातो दवाखान्यात, तुम्हाला बघितलं डॉक्टर म्हणत नाहीत काय होतंय, आपण गेल्यानंतर सांगतो डॉक्टर साहेब डोकं दुखतंय, म्हणजे जे काय होतं ते सांगतो, मग डॉक्टर त्याच्यावर सांगतात. तसं तुमचं शरीराला मी सूत्र सांगितलं, मग तुम्हाला डोकं दुखतंय म्हटल्यावर डॉक्टर तुम्हाला सांगणार आहेत. तसं तुम्हाला जे पदार्थ चालत आहे तुम्ही स्वतःला सांगा की बाबा मला हा पदार्थ संध्याकाळी चालत नाही, सोडून द्या. तुम्हाला मी बरेच ऑप्शन सांगितलेत. बाकीच्या अजून काही माहिती असेल ते आपण सांगत असतोय भरपूर, पण एका दिवसात सांगता येत नाही. मी लय वेळा सांगितलं, आपल्या मुलाला चांगला जॉब मिळावा. बघा मी काय म्हणतोय, मुलांना, आपल्या सगळ्या मुलांना ज्यावेळेस जॉब मिळावा, त्याचं चांगलं करिअर व्हावं, त्याला बिझनेसमध्ये यावं, ह्यासाठी आपण किमान 15 वर्ष घालवतो. 10 मिनटं झाले आहेत. किमान 15 वर्ष म्हणजे पहिलीपासून TYपर्यंत 15 वर्ष. आणि मात्र पोट आणि वजन कमी करा एवढ्या गडबड, एवढी गडबड का त्यातलं. किंवा मी माहिती सांगताना एकाच एकाच शब्दावरती एखादं काहीतरी कोणतरी येऊन करण्यापेक्षा तसं करत बसू नका. तर अशा पद्धतीनं थोडी थोडी माहिती सांगू, व्हिडिओ मोठा आपला करायचा नाही. तुम्ही फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा, बाकीचं बघू. धन्यवाद.